नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या प्रोमोमध्ये असं पाहायला मिळणार आहे. इथे कोर्टात क सगळे निकाल साक्षीच्या बाजूने झाल्याने अर्जुन, चैतन्य आणि मधुभाऊंना खूप मोठा धक्का बसलेला असतो. आता मधुभाऊंना पश्चाताप होत असतो की मी वकील का बदलला आहे. इथे स साक्षी आणि महिपत त्यांना पैसे देऊन सगळा केस उलटवून घेतलेला असतो आणि इकडे अर्जुनला खूप वाईट वाटत असतं, हे काय केलं आहे मधुभाऊंनी, सगळं निकाल ह्या साक्षीच्या बाजूनं झालेला आहे. मग इकडे मधुभाऊ सायलीला भेटण्यासाठी आणि मधुभाऊंशी बोलायला आलेले असतात. मग मधुभाऊ अर्जुनचा इतका अपमान करतात की का आला आहेस रे तू नालायक माणसा, माझ्या मुलीचं तोंडसुद्धा पाहू देणार नाही आहे, तू इथून चालता हो, निघून जा, असं वाटेल तसं अर्जुनचा अपमान करत आहे. मग अर्जुन दरवाजा बंद करू देत नाही, असं उघडतो. तो म्हणतो, मी तुम्हाला वचन देतो की एक ना एक दिवस तुम्ही माझ्या सायलीला माझ्या हातात हात दे देणार, हे मी तुम्हाला वचन देतो आणि मी इथून घेऊन जाणार आहे, कोणीही अडवू शकणार नाही माझ्या सायलीला. तोपर्यंत माझ्या बायकोची छान काळजी घ्या, तिला काहीही झालेलं मला आवडणार नाही आहे, असं अर्जुन म्हणत असतो. इकडे चैतन्य जरा खुश होतो अर्जुन असं म्हटल्यावर, सायलीसुद्धा खूप खुश होते अर्जुन माझी बायको आहे असं म्हटल्यावर. मधुभाऊ मग दरवाजा घालून घेतात. सायलीला इकडे खूप वाईट वाटत असतं अर्जुनला असं दरवाजा बंद केल्याने. अर्जुन आता इकडे काहीही सोडलं तरी तो धीर सोडणार नसतो. सायलीला कोणत्याही परिस्थितीतून तो घेऊन जाणार असतो. आता येणाऱ्या भागात आपल्याला असं पाहायला मिळेल, अर्जुन आणि सायली आता कायमचे एकत्र येतील. आता येणाऱ्या भागात खूप रंजक ठरणार आहे, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवनवीन अपडेट्स आपल्यासाठी येत राहतील. चॅनलला सबस्क्राईब.